तीन सप्टेंबरची रात्र. कर्नाटकच्या बँगलोरचा व्यालिकावल परिसर. या ठिकाणी एक फ्लॅटमध्ये एकोणतीस वर्षीय महालक्ष्मीची निर्घृण हत्या करण्यात आली. कोणालाही भनक लागणार नाही यारीत्या अत्यंत क्रूरपणे हा प्रकार घडला. पुढे सर्व काही व्यवस्थित सुरू होते. मात्र अचानक शेजारच्या सांगण्यावरून महालक्ष्मीची आई आणि बहीण तिच्या राहत्या घरी पोहोचतात. या ठिकाणी घरचा दरवाजा उघडताच तेव्हा सगळ्यांच्या अंगावर काटा येतो. खोलीत रक्ताचे डाग, मृतदेहाचे छोटे छोटे तुकडे व इतर वस्तू विखुरलेल्या होत्या. तिथे उभे राहणेही कठीण होईल एवढी दुर्गंधी होती. फ्रीजजवळ रक्ताचे डाग च्या डोळ्यात दिसतात. आई फ्रीजकडे जाते आणि दरवाजा उघडताच जोरदार किंचाळते. आतमध्ये मानवी शरीराचे तीस ते चाळीस तुकडे होते, तर खालच्या बाजूलाच महालक्ष्मीचे कापलेले मुंडके होते. आईचा आरडाओरडा ऐकून बाकीचे लोक तिथे पोहोचले. त्यांनी त्याची माहिती तातडीने पोलिसांना देण्यात आली. महालक्ष्मीच्या घराबाहेरची गर्दी जमली तेवढ्यात पोलीस तेथे पोहोचले. त्या खोलीत स्वतः पोलीस उभे राहू शकले नाहीत इतका वास खूप वाईट होता. तपासासाठी फॉरेन्सिक टीमला पाचारण करण्यात आले. हे भीषण दृश्य पाहून ते लोकही घाबरले. पोस्टमॉर्टम हाऊसमधून काही लोकांना मदतीसाठी बोलवण्यात आले. पोलिसांना मृतदेहाचे एकूण एकोणसाठ तुकडे सापडले. घटनास्थळावरून पुरावे गोळा करण्यात आले. त्यानंतर पोलिसांचा तपास सुरू झाला. महालक्ष्मीचा खून करणारा कोण होता हेच उत्तर सगळ्यांना हवं होतं. पोलिसांनी पोलिसांनी आईची चौकशी केली तेव्हा तिने सांगितले, आम्ही मूळचे नेपाळमधील टिकापूर भागातील रहिवासी आहेत. मी पस्तीस वर्षांपूर्वी माझे पती चरणसिंह यांच्यासोबत बँगलोरला शिफ्ट झाले. आम्ही येथे कामासाठी आलो. काही काळानंतर आम्हाला जुळ्या मुली झाल्या. महालक्ष्मी आणि लक्ष्मी असं नाव होतं. त्यानंतर हुकमसिंह आणि नरेश हे दोन पुत्र झाले. महालक्ष्मीचा विवाह नेलमंगल परिसरात राहणाऱ्या हेमंत दाससोबत झाला होता. हेमंत मोबाईल दुरुस्तीचं दुकान चालवायचा, तर महालक्ष्मी एक मॉलमध्ये ब्युटी सेंटरमध्ये काम करू लागली. दोघांना एक मुलगी होती. मात्र दोन हजार तेवीसमध्ये महालक्ष्मी आणि हेमंत यांच्यावर दुरावा आला. दोघेही वेगळे झाले. महालक्ष्मी एकटी व्यालिकावल परिसरात येऊन राहू लागली. आई नेहमी पंधरा ते वीस दिवसातून एकदा महालक्ष्मीला भेटायला यायची, पण महालक्ष्मीचा खून झाल्याने कुटुंब चिंतेत होते. त्यानंतर दुसऱ्या मुलीला घेऊन आई महालक्ष्मीच्या घरी पोहोचते. या हत्याकांडात महालक्ष्मीचा पती हेमंत याचीही पोलिसांनी चौकशी केली. या सगळ्यामागे हेमंतचा हात असावा असा संशय पोलिसांना होता, कारण महालक्ष्मी आणि त्यांच्या एकमेकांशी भांडत नव्हते. या वर्षी फेब्रुवारी महिन्यात महालक्ष्मीने पती हेमंत विरुद्ध मारहाणीची तक्रार दाखल केली होती. मात्र हेमंतने पोलिसांना जे सांगितलं ते पाहून त्यांनाही आश्चर्य वाटले. हेमंत म्हणाला की, माझ्या पत्नीचे अशरफ नावाच्या हेअर ड्रेसरशी प्रेमसंबंध होते. अशरफ अनेकदा तिला घरी घेण्यासाठी आणि दुचाकीवरून घरी सोडण्यास यायचा. त्याने महालक्ष्मीची हत्या केली असेल असा दावा केला.
हेमंतनंतर आता पोलिसांनी संपूर्ण लक्ष अशरफकडे वळवले. हेमंतच्या चौकशीनंतर पोलिसांनी अशरफचा शोध घेतला. अशरफ बेंगलुरू येथे कामावर होता. पोलिसांनी त्याच्या चौकशीसाठी पोलीस ठाण्यात आणले. तेथे त्याची बराच वेळ चौकशी करण्यात आली. त्याचा जबाब गेल्या वीस दिवसातील त्याचे ठिकाण, कॉल डिटेल्स, कॉल रेकॉर्ड्स आणि प्रत्यक्षदर्शी साक्षीनंतर पोलिसांनी अशरफची चौकशी केल्यानंतर त्याला सोडून दिले. यानंतर पोलिसांनी परिसरात लावलेले सीसीटीव्ही कॅमेरे तपासले. दोन सप्टेंबर रोजी रात्री दोन जण महालक्ष्मीच्या घरी स्कूटरवरून आल्याचे घडले. मात्र फुटेजमध्ये या दोघांचेही चेहरे दिसत नव्हते. तपास असाच चालू राहिला. आता या हत्येत हेमंत किंवा अशरफ यांची कोणतीही भूमिका नसल्याचे स्पष्ट झाले. मग महालक्ष्मीचा इतक्या निर्घृणपणे खून करणारा तिसरा कोण होता, याचं उत्तर पोलिसांना शोधायचं होतं. पोलिसांचे पथक दिवसरात्र या प्रकरणाचा बारकाईने तपास करत होते. नंतर त्यांना एक सुगावा लागला. पोलिसांनी मारेकऱ्याच्या भावाचा शोध घेतला होता. पोलीस ज्या मारेकऱ्याचा शोध घेत होते त्याचे कुटुंब मुंबईतच राहत होते. बेंगलुरू पोलीस मारेकऱ्याच्या भावाकडे पोचले. मारेकऱ्यांना मारेकऱ्याच्या भावाने पोलिसांना सांगितले की महालक्ष्मीची हत्या केल्यानंतर त्याच्या भावानेच आपल्याला महालक्ष्मीची हत्या केल्याचे सांगितले होते. mukti ranjan roy असे मारेकऱ्याचे नाव आहे. अखेर mukti ranjan roy कोण होता आणि त्याने महालक्ष्मीची हत्या का केली, यावेळी तो कुठे आहे, हे सर्व प्रश्न पोलिसांना जाणून घ्यायचे होते. या प्रकरणात तपास आणखी तीव्र करण्यात आला. mukti रंजन सध्या Odisha त असल्याची माहिती मिळाली. पोलीस पथक सतर्क झाले. त्यानंतर पंचवीस सप्टेंबर रोजी भद्रक शहरात पोलिसांना mukti ranjan roy याचा मृतदेह सापडला. मुक्तिकने आत्महत्या केली होती. पोलिसांच्या आरोपीजवळ एक डायरी आणि मृतदेहाची नोंद सापडली. mukti रंजन हा फुडी गावाचा रहिवासी होता आणि बेंगलुरूत एक कपड्याच्या दुकानात काम करत होता. मुक्तिक रंजनने त्याच्या सुसाईड नोटमध्ये लिहिलं होतं की, मी तीन सप्टेंबर रोजी महालक्ष्मीची हत्या केली होती. त्या दिवशी मी महालक्ष्मीच्या घरी गेलो होतो. आमचा वाद झाला तेव्हा महालक्ष्मीने माझ्यावर हल्ला केला. मला हे आवडले नाही आणि रागाच्या भरात मी तिला मारले. त्यानंतर मी तिच्या शरीराचे एकोणसाठ तुकडे केले, फ्रीजमध्ये ठेवले आणि तेथून पळ काढला. लोकांना वास येऊ नये म्हणून मी खोली स्वच्छ करण्याचा प्रयत्नही केला. मला लक्ष्मीचे वागणे अजिबात आवडले नाही. मला नंतर खुनाचा नक्कीच पश्चाताप झाला, कारण मी रागाच्या भरात जे काही केले ते चुकीचे होते. मला भीती वाटू लागली. मी इकडे पळत सुटलो असे त्यांनी सांगितले. Odisha तील फुडी गावात राहणारा mukti रंजन आदल्या दिवशी म्हणजे चोवीस सप्टेंबरला घरी आला. तो काही वेळ घरी थांबला आणि रात्री स्कूटीवरून बाहेर निघाला. यावेळेस तो लॅपटॉप घेऊन गेला आणि मात्र तो कुठे गेला हे कोणालाच माहिती नव्हतं. दुसऱ्या दिवशी कोळेपाटा परिसरात त्याचा मृतदेह लटकलेल्या अवस्थेत आढळून आला. सध्या mukti ranjan roy याच्या आत्महत्येप्रकरणी दुशिरी पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. अशा प्रकारे बेंगलुरू पोलिसांनी महालक्ष्मीची हत्या प्रकरणाचे गूढ.